चला तर आज आपण होळीनिमित्त पुरणपोळी बनवूया. अगोदर थोडंसं पीठ घ्यायचं, एकदम मऊ पीठ करून घ्यायचं. त्याला पुरण पण व्यवस्थित मऊ करून घ्यायचं. त्यामध्ये जेवढं पीठ आहे तेवढंच पुरण भरायचं. हे तगडावरची पोळी आपण बनवायला ते तगडावरची पोळी. त्याला थोडंसं तेल लावूनच लाटून घ्यायचं. व्यवस्थित न फुटता ते उंडा भरून घ्यायचा आणि थोडं थोडं तेल लावून त्याला लाटून घ्यायचं. अजिबात पिठाचा वापर करायचा नाही. थोडं थोडं सावकाश लाटून घ्यायचं. तेल तेल थोडं थोडं तेल लावून लाटून घ्यायचं. एकदम मऊ लसलसीत पोळी होईल आपली. व्यवस्थित असं लाटून घ्यायचं, जणू की सगळं कोपऱ्यामध्ये जाऊन बसेल पुरण. आता आपली झालेली आहे पोळी. आता तव्यावरती टाकून घ्यायची. टाकताना ताटली उरपाटी करायची, सावकाश सावकाश टाकायचं. सावकाश सावकाश आता ह्याला पलटी मारायचं. हे बघा आपली पुरणपोळी. ह्याला पिठाचा वापर नाही आहे अजिबात. ही पुरणपोळी दिवसभर अशीच राहणार, मऊ, कडक नाही होणार. तुम्ही पण करून बघा एक अशी पुरणपोळी. हे बघा, हे बघा एकदम मऊ, एकदम व्यवस्थित पुरणपोळी. तुम्ही पण करून बघा अशी पोळी.